नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील यांचं आंदोलन पेटलं. पेटल्यानंतर सरकारने माघार घेतली. माघार घेतल्यानंतर परत एकदा आपला यू टर्न घेत सरकारने मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आणि या आरक्षणानंतर आता मराठा समाज तसंच Manoj jarange patil काहीसे संतप्त झालेले दिसत आहेत आणि यातूनच आता त्यांनी देवेंद्र फडणवीसांवरती आरोप केले आणि आता ते निघालेले आहेत सागर बंगल्याकडे. तर या सागर बंगल्याकडे Manoj jarange patil निघालेले आहेत. रस्त्यात त्यांनी असं सांगितलंय की मी काही खाणार नाहीये, मी जर रस्त्यात मेलो तर त्याची जबाबदारी ही गृहमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची म्हणजेच देवेंद्र फडणवीसांची असेल आणि जर मेलो तर मला सागर बंगल्यावरती नेऊन टाका असं ते म्हणालेले आहेत. आणि आता Manoj jarange patil कुणाच्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नसून ते सरळ मुंबईच्या दिशेने निघत आहेत. आता पुढे होणार काय? खरंच जरांगे पाटील सागर बंगल्यापर्यंत पोहोचतील का? सरकार हे आंदोलन आता चिरडणार का? या आंदोलनाला एक वेगळं वळण सरकार देऊ इच्छित होतं, त्यांचे मनसुबे आता कुठेतरी पूर्ण होणार का? आणि मराठा समाज आणि जरांगे पाटील यांना संतप्त करून त्याचा फायदा घेऊन हे आंदोलन चिरडण्याचा सरकारचा डाव आता साध्य होणार का? हे सगळे विषय या माध्यमातून आता चर्चेचे बनणार आहेत आणि आपल्याला सुद्धा कळेल खरंच हे सरकारचे डाव होते आणि सरकारने खरंच हे आंदोलन आता चिरडणार का, हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.